मागच्या भागात आपण पाहिले की संजू रितूला घेऊन महत्त्वाचे बोलायसाठी त्याच्या रूममध्ये गेला होता आणि जोपर्यंत तो खाली येत नाही तोपर्यंत त्याने कुणालाच डिस्टर्ब करायला नाही सांगितले होते. पण इकडे सुनैना खूप बेचैन होत होती आणि ती चहा नाश्ता घेऊन संजूच्या रूमबाहेर उभी राहिली आणि जसा दरवाजा उघडला तसे समोर एकमेकांना मिठी मारणारे संजू आणि रितू अचानक दारावर ठोठावल्याने घाबरले. तेव्हा संजू म्हणाला की माहीत नाही कोण आहे, तरी आम्हाला कोणी डिस्टर्ब करू नये अशी मी मनाई केली होती, पण तरीही कोणीतरी येऊन डिस्टर्ब केलेच. संजू म्हणाला, थांब मी बघतो कोण आहे. आणि मग संजूने दार उघडताच डोळ्यात हजार प्रश्न आणि हातात चहा नाश्त्याचा ट्रे घेऊन सुनैना समोर उभी होती. पण संजूने सुनैनाला पाहताच तो पुन्हा सुनैनाच्या सौंदर्यामध्ये हरवून गेला आणि पुन्हा एकदा त्याला त्याच्या गुलाबोची पर्वा नव्हती. आणि तो सुनैनाला म्हणाला की तू नाश्ता घेऊन का फिरत आहेस? तुझी तब्येत ठीक नाही हे तुला माहीत आहे, पण तरीही तू स्वतःची काळजी घेऊ शकत नाही. मला माहीत नाही तू कधी मोठी होणार नाही ना, आणि तू तुझ्या मुलीची काळजी कशी घेणार? संजूला स्वतःची काळजी पाहून सुनैनाला खूप आनंद झाला, पण रितूला ते अजिबात आवडले नाही. आणि मग तिने संजूला मागून बोलावून विचारले, कोण आहे संजू? एवढ्या प्रेमाने तू कोणाची काळजी घेत आहेस? मग संजूने काहीही विचार न करता सुनैनाचा हात धरला आणि तिला त्याच्या खोलीत आणले आणि तिला जवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसवले आणि म्हणाला, गुलाबो हिला भेट, ही माझ्या वहिनीपेक्षा माझ्या मैत्रिणीसारखी जास्त आहे, ती माझी नयना. हे ऐकून रितूला आनंद झाला नाही. दुसरे म्हणजे संजू काय बोलला ते तिला समजले नाही. रितू म्हणाली, मला स्पष्ट सांग, ही काकू कोण आहे? सुनैनामुळे नाराज झालेल्या रितूने तिला असा टोमणा मारला जे ऐकून सुनैनालाच नाही तर संजूही आश्चर्यचकित झाला. मग संजू म्हणाला की काय म्हणाली गुलाबो? काकू? सुनैनाला तू कोणत्या कोणातून बघत आहेत? ती तर काश्मीरच्या लाल सफरचंदासारखी सुंदर आहे, पण हे तुला कसे समजणार, कारण तू तर सफरचंद खात नाही. ही माझ्या मोठ्या भावाची बायको आहे, ती माझी वहिनी आहे, पण मी तिला माझी मैत्रीण मानतो आणि तिचे नाव सुनैना देवी आहे आणि मी तिला प्रेमाने माझी नैना म्हणतो. हे ऐकून सुनैनाच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले, पण हे बघून आणि संजूच्या तोंडून हे सगळं ऐकून रितूच्या चेहऱ्यावरचं हसू ओसरलं आणि आता तिला सुनैनाचा हेवा आणि चिडचिड होऊ लागली. पण ती संजूला हे उघडपणे सांगू शकली नाही, कारण संजू कुटुंबाबाबतीतही खूप गंभीर होता. म्हणूनच रितूने हसून सुनैनाला टोमणा मारला की का तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करत नाही का, जे माझ्या भावी पतीकडून तुझे नाव प्रेमाने म्हणून घेते? हे ऐकून सुनैनाला खूप वाईट वाटले आणि ती उठून तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा संजूने सुनैनाचा हात धरला आणि म्हणाला, रितू तू आता नैनासोबत काय हास्यास्पद विनोद केलास? रितूला पण संजूचा राग चांगलाच माहीत होता. मग तिने मुद्दा बदलला आणि म्हणाली की अरे मी वहिनीबरोबर मजा करत होते, जर तिला वाईट वाटले असेल तर मला माफ करा वहिनी. सुनैना रितूला काहीच बोलली नाही, पण संजूला सुनैनाचा हा अपमान सहन झाला नाही आणि त्याने रागाने रितूला सांगितले की पुढच्या वेळी काळजी घे गुलाबो, की तुझ्यामुळे माझ्या नयनाच्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत.
त्यानंतर संजू तेथून नाश्ता करण्यासाठी खाली गेला आणि सुनैनाला सोबत घेऊन गेला. रितूला संजूला तिच्या वहिनीची इतकी काळजी घेणे योग्य वाटले नाही, पण तिला माहीत होते की संजूचा स्वभाव खूप दयाळू आहे आणि म्हणून तो सर्वांना मदत करू लागतो. नक्कीच या सुनैनाने माझ्या संजूवर काहीतरी केले असेल ज्यासाठी तो तिची खूप स्तुती करत आहे. पण मी पण माझ्या संजूची गुलाबो आहे. मी इथे असताना सुनैनाची काही चाल चालणार नाही. आणि मग रितूसुद्धा संजूच्या मागे नाश्ता करायला निघाली. आता घरातील सर्व सदस्य आपापल्या कामात व्यस्त होते. जेवणाच्या टेबलावर फक्त सुनैना, संजू आणि रितू होते आणि सुनैना समोर गप्प बसून होती. सुनैना गप्प बसली होती, पण संजू आणि रितू नाश्ता करत होते. रितूने सुनैनाला जे काही बोलले ते ऐकून सुनैनाला खूप वाईट वाटत होतं की तिच्यामुळे संजू आणि रितूमध्ये जोरदार वाद होत होते. तिला स्वतःच्याच नात्याची काळजी वाटत होती की नवरा संतोष आणि माझे नाते तर आधीच वाईट आहे, तिला दुसऱ्याचे नाते बिघडवायचे नव्हते, म्हणून ती आता गप्प बसली होती. आणि मग संजूची नजर सुनैनावर पडली, जी काहीतरी विचार करत आहे असे वाटत होते. संजूने सुनैनाला विचारले, माझ्या नयनाला काय झाले? आता का जेवत नाहीस? काय हरकत आहे? तुला बरे वाटत आहे का? सुनैनाने पहिले रितूकडे बघितले, जी सुनैनाकडे बघत होती. मग सुनैनाने बहाणा केला आणि म्हणाली की सानिकाला भूक लागली असेल म्हणून मी विचार करत आहे की आधी तिच्या पोटाची पूजा करते आणि मग मी नाश्ता करेन. संजू म्हणाला, तू माझ्याशिवाय नाश्ता करशील? हे ऐकून सुनैना गप्प झाली आणि मग संजूने सुनैनाच्या ताटातून एक तुकडा तोडला आणि सुनैनाच्या तोंडात टाकला आणि म्हणाला की आता काही बहाणे नाहीत आणि शांत बस आणि आनंदाने नाश्ता पूर्ण कर. आणि रितूला हे पाहून आतमध्ये आग लागली. रितूलाही संजूच्या घरी राहून चार ते पाच दिवस झाले होते आणि आता हळूहळू तिला संजूच्या संपूर्ण कुटुंबातील लोकांबद्दल माहिती होऊ लागली होती. सोबतच तिला हे देखील समजले की सुनैनाचे पती संतोषसोबत तिचे चांगले जमत नाही आणि त्याचवेळी तिला हे देखील समजले की सुनैनाच्या सासरच्या लोकांना सुनैना फारशी आवडत नाही. संजू जरी रितूची खूप काळजी घ्यायचा, पण जेव्हाही सुनैना संजूच्या समोर यायची तेव्हा संजू सर्व काही विसरून सुनैनाची जपमाळ म्हणू लागायचा. आता ही संजूची चूक होती की तो सुनैनासमोर सगळ्यांना विसरून जायचा. यात सुनैनाचा दोष नव्हता, तर सगळ्यांना आपला राग सुनैनावर काढायचा होता. आणि आता या यादीत रितूचे नावही आले होते. संजूच्या कृत्यांकडे दुर्लक्ष करून तिने सुनैनाला या गोष्टीसाठी जबाबदार मानले की तिने संजूवर काही जादू केली आहे, ज्यामुळे संजू माझ्यापेक्षा सुनैनाचे जास्त ऐकतो. संजूच्या लग्नाबद्दल ऐकल्यानंतर घरात एक वेगळेच वातावरण निर्माण झाले होते. या लग्नाने संजूची आई फारशी खुश नव्हती, पण कोणती आई आपल्या मुलाची इच्छा पाळत नाही, म्हणून संजूच्या आईलाही वाटले की आजच्या मुलामुलींचे रक्त गरम आहे आणि उद्या काही झाले तर त्यापेक्षा दोघांचेही वेळेवर लग्न करणे चांगले. म्हणून जेव्हा संजूच्या आईने रितूला तिच्या कुटुंबाबद्दल विचारले तेव्हा तिला कळाले की रितू अनाथ आहे आणि तिला संजूशिवाय कोणीही नाही. आणि कदाचित रितू अनाथ असल्यामुळे संजू रितूचे जास्त लाड करत असे.
कदाचित रितू आणि संजूला ते प्रेम वाटले असावे, पण काहीही झालं तरी दोघांनीही सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. त्यामुळे आता कारण काहीही असो, दोघांनाही एकमेकांशी लग्न करायचंच होतं. म्हणून घरच्या सगळ्यांनी मिळून ठरवलं की रितूचे जर या जगात कोणी नाही मग आपण आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे रितूचे लग्न इथेच करू. आणि रितूलाही याचा काही त्रास नव्हता, म्हणून तिनेही आनंदाने होकार दिला. पण संजू आणि रितूच्या लग्नाच्या बातमीने सुनैना खूप दुखावली होती आणि जणू काही तिची रंगबिरंगी दुनिया पुन्हा एकदा उद्ध्वस्त झाली होती. ती सर्वांसमोर खूप आनंदी असल्याचे नाटक करत होती, पण आतून ती खूप दुःखी होती आणि कुठेतरी संजूलाही तिच्या डोळ्यातील वेदना जाणवत होत्या. संजू त्याच्या इच्छेनुसार त्याच्या आवडीच्या मुलीशी लग्न करत होता, पण तरीही संजू या गोष्टीवर खुश नव्हता. त्याला असं वाटत होतं की तो कोणाचा तरी वाईट करतोय, मग ती रितू असो वा सुनैना. पण संजूलाही सुनैनाबद्दलच्या भावनांची खात्री नव्हती, त्यामुळे तोही सर्वांच्या आनंदात आनंदी होता. संजूचे लग्न ठरल्याबरोबर सुनैनाने संजूशी बोलणे बंद केले आणि संजूकडे दुर्लक्ष करू लागली, कारण तिला कुठेतरी कळत होते की तिला तिच्या धीराच्या लग्नाचे दुःख होणे चुकीचे आहे, कारण तो तिचा धीर आहे आणि वहिनी असल्याने तिच्या धाकट्या धीराचे सर्व विधी पूर्ण करण्याची सर्वस्वी जबाबदारी सुनैनाची आहे. त्यामुळे संजूशी बोलणे बंद करणेच आपल्या आणि संजूच्या हिताचे आहे असे तिला वाटले. संजू तिच्यासाठी जसा वागतो, तिच्यासाठी जे काही करतो ते रितूला आवडत नव्हते हे सुनैना चांगल्या प्रकारे जाणून होती. पण संजूला सुनैनापासूनचे हे अंतर सहन होत नव्हते. रितू जवळ असतानाही तो सुनैनापासून दूर राहू शकत नव्हता. इकडे संजूच्या लग्नासाठी सुनैना सर्वांसमोर हसत राहायची, पण खोलीत आल्यावर तिचा चेहरा पुन्हा उदास होऊ लागला. पुन्हा एकदा सुनैना ती जुनी सुनैना बनत होती, जिच्या डोळ्यातील अश्रू पाहून तिच्या नवऱ्याला संतोषला हायसे वाटायचे. सुनैना नाराज होऊन उदास आणि चिंतेत दिसू लागली होती. जणू संतोषच्या मनात सुनैनाशी लढाई सुरू होती आणि आता ते सर्वजण जिंकत होते. स्वतःच्या विचाराने पुलाव शिजवत होते. काहींना काहीतरी विचार करून वाईट वाटत होते तर काहींना काहीतरी विचार करून आनंद वाटत होता. आता कोणाच्या नशिबात काय आहे हे फक्त वेळच सांगणार होती. कोणाचे हसणे किती दिवसाचे पाहुणे होते हे देखील लवकरच सर्वांना कळणार आहे. संजूने सुनैनाशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी सुनैना कुठल्या ना कुठल्या बहाण्याने संजूकडे दुर्लक्ष करायची आणि आता संजूला हे सर्व सहन होत नव्हते. सुनैनापासूनचे अंतर त्याला सहन होत नव्हते. म्हणूनच त्याने ठरवले एक दिवस सुनैनाशी बोलायचं. आज काहीही झालं तरी तो सुनैनाशी बोलूनच राहणार, कारण सुनैना त्याच्यापासून काहीतरी लपवत होती हे त्याला चांगलंच माहीत होतं, पण ती इतक्या सहजासहजी सांगणार नाही. म्हणून संजूने आता सर्व शक्तीनिशी सुनैनाशी बोलायचं ठरवलं होतं. वाढत्या दिवसांसोबत सुनैनाच्या न बोलण्याचं दुःख संजूच्या डोळ्यातही स्पष्ट दिसत होते. जरी संजूला त्याच्या गुलाबोवर खूप प्रेम होते आणि ती त्याच्यासोबत त्याच्या घरी राहायला आली होती, तेव्हापासून ते दोघेही एकमेकांसोबत खूप वेळ घालवत होते. पण जेव्हा जेव्हा सुनैना संजूच्या समोर यायची तेव्हा संजूला सुनैनाशिवाय दुसरे काही दिसत नव्हते आणि रितूलाही ही गोष्ट चांगलीच समजत होती. त्यामुळे रितूला सुनैनाची आतून खूप चिडचिड व्हायला लागली होती. हे सगळं बघून रितूने संजूला तिच्या शक्य तितकं दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि आता रितूने सुनैनाची मुलगी सानिकालाही संजूपासून दूर ठेवले होते. ती संजूला दिवसभर तिच्यासोबत व्यस्त ठेवायची, त्यामुळे संजूला इतर कोणाशीही भेटायला किंवा बोलायला वेळ मिळत नसे. आणि रितूला वाटायचे की आता ती संजूच्या मनातून सुनैनाची जादू हळूहळू काढून टाकत आहे, पण मुलाच्या मनात आणि जिभेवर काय चालले ते फक्त मुलगाच समजू शकतो.
कारण संजू रितूसोबत हसायचा, तिच्यासोबत वेळ घालवायचा, पण त्याच्या मनात फक्त सुनैनाशी बोलण्याचाच विचार होता की त्याला सुनैनाशी मोकळेपणाने बोलता यावं म्हणून काय करावं. आणि मग एक दिवस संजूलाही ती संधी मिळाली. आता घरात संजू आणि रितूच्या लग्नाची चर्चा होती. एके दिवशी संजूची आई सर्वांसमोर म्हणाली की रितू इथेच आहे, तेव्हा आपण तिच्यासोबत लग्नाच्या खरेदीला जाऊ आणि तिला जे आवडेल तेच खरेदी करू. आईच्या मनात असा विचार चालू असल्याचे संजूच्या कानावर आल्यावर त्याने लगेचच आईचा निर्णय मान्य केला आणि त्याची धाकटी बहीण शिवानी आणि मोठ्या वहिनीला रितूसोबत जाण्यास सांगितले, ज्यावर घरातील इतर सर्वजण आनंदी झाले आणि सहमत झाले. पण रितू ही किंचित आधुनिक विचारांची मुलगी होती, त्यामुळे तिने संजूला एकटीने सांगितले की तिला सर्वांसोबत नाही तर संजूसोबत एकटे जायचे आहे. त्यावर संजूने रितूला समजावून सांगितले की रितू, आपल्या लग्नानंतर तुला माझे माझे म्हणणे सोडावे लागेल, कारण मी संयुक्त कुटुंबात राहतो, त्यामुळे आता तुला आपले म्हणायची आणि सर्वांसोबत राहण्याची सवय लावावी लागेल, तरच तुला या घरात राहता येईल आणि तू नीट जगू शकशील, नाहीतर लवकरच तुला सगळ्यांचा त्रास व्हायला लागेल. आता संजूने रितूला हे म्हटल्याने आता रितूला संजूची आज्ञा मानण्याशिवाय पर्याय नव्हता. पण तिने हेही स्पष्ट केलं की तुलाही माझ्यासोबत शॉपिंगला जावं लागेल, लग्न माझं एकटीचे नाही, आपल्या दोघांचे आहे, त्यामुळे निवड दोघांची असेल. संजूने रितूला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण रितू जेव्हा ठाम झाली तेव्हा संजूलाही अनिच्छेने रितूशी सहमत व्हावे लागले. आई आणि रितू जर खरेदीला बाहेर गेले तर मी शिवानी आणि मोठ्या वहिनींचेही नाव घेईल, म्हणजे सुनैना आणि आजीशिवाय घरात कोणीही उरणार नाही असा विचार करून संजूने आईच्या विचाराला प्रोत्साहन दिलं होतं. आणि संजूला हेही चांगलंच माहीत होतं की त्याच्या घरातील लोक सुनैनावर खूप रागावतात, त्यामुळे ते कधीच सुनैनाला सोबत जायला सांगत नसत. पण जर संजूने सुनैनाचं नाव घेतलं असतं तर कदाचित आईची मजबुरी असती आणि आईला सुनैनाला सोबत घेऊन जावे लागले असते. म्हणूनच संजूने मुद्दाम सुनैनाचे नाव घेतले नाही. पण किचनमध्ये बसलेली सुनैना बाहेर सर्वांचे संभाषण खूप लक्षपूर्वक ऐकत होती आणि जेव्हा तिने हे ऐकले की संजूने तिचे नाव घेतले नाही तेव्हा तिला खूप वाईट वाटले. ती विचार करायला लागली की जगातली सगळी माणसं सारखीच असतात, काही काळाच्या आधी बदलतात तर काही काळाबरोबर, तर काही काळानंतर रंग दाखवतात, पण अर्थातच दाखवतातच. जेव्हा रितू संजूला सोबत घेण्यावर ठाम होती तिच्यासोबत आता संजूलाही तिच्या निर्णयाचा पश्चाताप होऊ लागला की तिने सुनैनाचे नावही घेतले असते. मग संधी बघून बाहेर शॉपिंग मॉलमध्ये त्याने सुनैनाशी बोलला असता, पण आता तेही शक्य नव्हते. संध्याकाळ होताच सर्वजण तयार होऊ लागले आणि काही वेळाने सर्वजण गाडीत बसले आणि खरेदीसाठी निघाले. पडद्यामागे उभी असलेली सुनैना हळूच सगळ्यांकडे डोकावत राहिली. कदाचित कोणीतरी तिला हाक मारून विचारेल या आशेने की तू पण चल, पण सासर तर नेहमी सासरच असते, कधी ना कधी ते त्याचे रंग दाखवतेच. हे सर्व पाहून आजीला खूप वाईट वाटले की मी सर्वांचे अपमान सहन करून आणि योग्य निर्णय न घेतल्याने मरून मरून जगले, याची मी शिक्षा भोगत आहे. तिलाही माझ्यासारखंच गुदमरून आयुष्य जगावं लागू नये.
अरे देवा, माझ्या मुलीला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची बुद्धी दे. संजू आता सगळ्यांसोबत शॉपिंगसाठी मॉलमध्ये आला होता, पण त्याचं मन अजूनही सुनैनाकडे होते आणि रितूचं लक्ष खरेदीवर केंद्रित होतं. खरं तर प्रत्येक मुलीला शॉपिंग करण्यात रस असतो, विशेषतः तिच्या लग्नासाठी. पण रितू एक स्वार्थी मुलगी होती, जिला फक्त स्वतःची काळजी वाटत होती. तिला संजूची फारशी काळजी नव्हती. ती त्याच्यावर प्रेम करत होती, पण आपल्या अटींप्रमाणे. याचे कारण बहुधा रितू अनाथ असणे, कारण ती लहानपणापासूनच अनाथ झाली. त्यामुळे तिने स्वतःची जबाबदारी स्वतः घेतली आणि स्वतःसाठी सर्व काही करत राहिली. त्यामुळे तिला आधी स्वतःची काळजी वाटायची आणि मग दुसऱ्याची. बरं, रितूचा असा विचार करणं योग्यच होतं, कारण जे लोक स्वतःबद्दल आधी विचार करतात ते कधीच दुःखी नसतात, कारण त्यांच्यासाठी त्यांचा आनंद सर्वात आधी असतो. स्वतःपेक्षा दुसऱ्याला जास्त महत्त्व देणारे अनेकदा रडत राहतात, जसं ते संतोष आणि सुनैना यांच्या नात्यात होतं, ज्यात सुनैनाने संतोषला स्वतःपेक्षा जास्त महत्त्व दिलं होतं आणि ती स्वतःसमोर फक्त संतोषचाच विचार करत होती आणि त्यामुळे सुनैना फक्त नाराजच राहिली होती. मॉलमध्ये पोहोचल्यावर रितूचे संपूर्ण लक्ष फक्त शॉपिंगवर होते, पण संजूचे संपूर्ण लक्ष सुनैनाकडे होते आणि आता त्याला हे सर्व सहन होत नव्हते. पहिले म्हणजे सुनैना त्याच्याशी बोलत नव्हती. वर संजूने शॉपिंगला जायला सुनैनाचे नाव न घेता त्याने तिला दुःखी केले आणि सुनैना यामुळे रडत असेल हे त्याला माहीत होते. आणि संजूला ते सहन होत नव्हते की आज पहिल्यांदा संजूने ही इच्छा न असताना सुनैनाच्या डोळ्यात पाणी आणले होते आणि त्यासाठी आता संजूला खूप अपराधी वाटत होते आणि तो जास्त काळ हा अपराधीपणा सहन करू शकत नव्हता. म्हणून त्याने ठरवले की आता कुठलेही निमित्त काढून तो सुनैनाला भेटायला घरी जाईल. आणि म्हणून संजूने आपला फोन चालू केला आणि फोनवर कोणाशी तरी बोलण्याचे नाटक करू लागला आणि सर्वांसमोर बोलू लागला की कधी, कसे, थांब मी लगेच परत येतो. संजूच्या तोंडून हे सर्व शब्द ऐकून सगळे घाबरले की अचानक काय झाले. तेवढ्यात संजूची आई संजूला काही विचारायच्या आधीच रितूनेच आत जाऊन संजूला विचारलं, काय झालंय संजू, काय झालंय? तेव्हा संजू म्हणाला की माझ्या एका मित्राचा अपघात झाला आहे आणि एका माणसाने मला त्याच्या फोनवरून कॉल केला आणि सांगितले की माझा अपघात झालेला मित्र रस्त्याच्या मधोमध बेशुद्ध पडला आहे, त्यामुळे त्याचा जीव वाचवण्यासाठी मला आता इथून निघावे लागेल. सॉरी रितू, मला माफ कर, पण सध्या तुझ्यासोबत असण्यापेक्षा माझ्या मित्रासोबत असणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मी पटकन जाऊन त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेईन आणि लगेच तुझ्याकडे येईल. तोपर्यंत तू शॉपिंग कर. असं असलं तरी रितू शॉपिंगमध्ये मग्न होती. संजू सोबत नसल्याचं तिला काही त्रास होत नव्हता, पण संजूच्या घरच्यांबद्दल रितूच्या आत एक ईर्ष्या निर्माण झाली होती की संजूने रितूचा हात सर्वांसमोर धरला होता. रितूला याचा अभिमान वाटू लागला होता की संजू तिच्या कुटुंबापेक्षा तिचा जास्त आदर आणि कदर करतो आणि म्हणूनच रितूने तिच्या संजूवर अधिकार स्थापना करायला सुरुवात केली होती. आता हा संजूचा चांगुलपणा होता की त्याने एका मुलीच्या इज्जतीचा आदर केला होता, म्हणून त्याने रितूच्या प्रत्येक गोष्टीचा स्वीकार केला आणि कदाचित रितूवर एक बोटही ठेवले जाऊ नये म्हणून, कारण तो त्याच्या कुटुंबाला आणि त्याच्या आईला चांगलाच ओळखत होता की जर संजूने रितूबद्दल एक शब्दही सांगितला तर संजूचे संपूर्ण कुटुंब रितूच्या मागे जाईल. म्हणून त्याने रितूला वाचवण्यासाठी हे पाऊल उचलले होते आणि रितू मॅडमने चांगलाच गैरसमज पाडला होता. संजूने लगेच ही बातमी सांगितली आणि तिथून निघून त्या घराच्या दिशेने निघून गेला, जिथे सुनैना तिची मुलगी सानिकाला तिच्या मांडीवर घेऊन तिच्या मनातील वेदना सांगत बसली होती.
कदाचित सानिकासुद्धा आईची वेदना अनुभवण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात अचानक संजू घरी पोहोचला. तो थेट सुनैनाच्या खोलीत आला आणि संजूला अचानक समोर पाहून सुनैना खूप खुश झाली. पण तिने तिच्या आनंदावर विरजण पडू दिले नाही आणि संजूसमोर व्यक्त झाली नाही आणि संजूपासून दूर तोंड करून बसली. हे पाहून संजूला आता स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि तो सरळ जाऊन सुनैनाजवळ बसला आणि म्हणाला, हे काय आहे नैना, माझ्याशी अनोळखी का वागतेस? शेवटी मी काय चूक केली? तुझ्या आयुष्यात आता मी जुना संजू नाही का, जो तुझ्या चेहऱ्यावरची चमक परत आणायचा, ज्याच्यासोबत तू हसायचीस, ज्याच्यासोबत तुला खूप आराम वाटायचा, ती सुनैना कुठे गेली? आणि जर तू माझ्यावर यासाठी रागावलीस की मी तुझे नाव शॉपिंगला जायला का घेतले नाही, तर मला तुझ्याशी बोलायचे होते आणि घरी सगळे असल्यामुळे मी तुझ्याशी मोकळेपणाने बोलू शकत नव्हतो, म्हणूनच मी सगळ्यांना घराबाहेर पाठवलं. सुनैना म्हणाली, घरच्यांसमोर की तुझ्या भावी बायकोसमोर? सुनैनाचं संजूबद्दलचं वागणं स्वतः संजूमुळे नसून त्याच्या आयुष्यात रितूच्या आल्यानं होतं हे समजायला संजूला वेळ लागला नाही. संजू म्हणाला की गुलाबो आणि नैना तुझ्यात खूप फरक आहे. सुनैनासुद्धा म्हणाली की फरक तर असेलच ना संजू, ती तुझी भावी पत्नी आहे, तुझे प्रेम आहे आणि मी तुझ्या भावाची बायको आहे आणि तुझी वहिनी आहे आणि मग मला तुझ्या बायकोचा काय प्रॉब्लेम असेल? पण हो, तुझ्या बायकोला माझा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणूनच मला तुझ्या आणि तुझ्या बायकोमध्ये यायचं नाही. या घरात माझ्यासोबत काय झाले आहे आणि आणखी काय काय होते हे तुला माहीत आहे आणि तू आल्यानंतर माझ्या आयुष्याचा अर्थ बदलला होता. मी जगू लागले, स्वतःबद्दल विचार करू लागले, मी माझा आदर करायला शिकले. आणि तू क्षणार्धात काय केले माझ्यासोबत? तू मला आकाशात उडणाऱ्या पक्ष्यामध्ये रूपांतरित केले आणि मग माझे पंखही छाटले आणि आता तू इथे आला आहेस माझी अवस्था जाणून घ्यायला. तू मला सांग की तुझ्यात आणि तुझ्या भावी पत्नीमध्ये अतूट प्रेम आहे, बरोबर? मग तू तुझ्या बायकोला सोडून माझ्याकडे का आलास? काय आहे आपल्यात? कारण तुझ्या भावी बायकोने मला स्पष्ट सांगितले आहे की माझ्या नवऱ्याचे माझ्यावर प्रेम नाही, म्हणून मी तिच्या भावी नवऱ्याकडे बघते. मग तूच सांग माझ्याकडे का आलास? आणि हे सर्व सांगत असताना सुनैना खूप रडू लागली. हे सर्व ऐकून संजू स्तब्ध झाला की रितू हे सर्व सुनैनाला का आणि कधी बोलली. आणि आता संजूलाही समजू लागले होते की सुनैनाने संजूशी बोलणे का बंद केले होते. त्याला पाहूनही सुनैना त्याच्याकडे का दुर्लक्ष करायची. संजूने सुनैनाच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि सांगितले की रितूने हे सर्व सांगितले होते. सुनैना म्हणाली, आता तुला तुझ्या नैनावर इतकाही विश्वास नाही का? संजू म्हणाला, नाही नाही माझी नैना, माझा तुझ्यावर विश्वास नाही असे नाही, पण मी रितूला स्पष्टपणे मनाई केली होती की तुला कोणत्याही प्रकारे दुखवू नये, पण तरीही तिने हे केले. सुनैना म्हणाली की कदाचित तिने हे केले असेल कारण तू तिला तसं सांगितलंस, कारण तिचा नवरा दुसऱ्या स्त्रीला तिच्यापेक्षा जास्त महत्त्व देतो हे कोणतीही पत्नी सहन करणार नाही. सुनैनाच्या मनात जे काही होते ते आता तिने संजूसमोर सर्व काही सांगून टाकले होते. त्यामुळे संजूबद्दलची तिच्या आतील नाराजी संपली होती आणि आता संजूला देखील सुनैनाच्या या वागण्यामागचे कारण कळाले होते. त्यामुळे आता तो देखील सुनैनाला गोष्टी समजावून सांगण्यात व्यस्त झाला होता. पण अजून खूप काही व्हायचं होतं. इकडे रितू, संजूची आई, बहीण शिवानी आणि सुनैनाची जेठानी सर्व काही विसरून शॉपिंग करत होत्या.
तेवढ्यात अचानक सुनैनाच्या जेठानीला तिच्या नवऱ्याचा फोन आला की तो घरात एक फार महत्त्वाची फाईल विसरला आहे. तो त्याच्या ऑफिसमधून एखाद्या व्यक्तीला पाठवत आहे, म्हणून तिने ती फाईल त्या व्यक्तीकडून ऑफिसला पाठवली पाहिजे. आता ऑफिसचं महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे सुनैनाच्या जेठानीला तिचं शॉपिंग अर्धवट सोडून इच्छा नसतानाही घरी जावं लागलं आणि काही वेळाने ती घरी पण पोहोचली. तिची रूम खाली होती म्हणून ती सरळ तिच्या रूममध्ये गेली आणि फाईल काढून हॉलमध्ये बसली. मग तिला सुनैनाच्या रूममधून काही आवाज ऐकू आले, जे ऐकून ती थोडी थक्क झाली की सुनैना कोणाशी बोलत आहे. संतोष भैया तर नक्कीच नसतील, कारण ही त्याची कामाची वेळ आहे, त्यामुळे तो ऑफिसमध्येच असेल आणि तो इथे असला जरी तरी तो तिच्याशी इतकं बोलला नसता. मग हे कोण आहे ज्याच्याशी एवढं बोललं जातंय? नवऱ्याकडून सुख न मिळाल्याने ती बाहेरची सुखे घेऊ लागली असण्याची शक्यता आहे. शेवटी ती निर्लज्ज आहेच, म्हणूनच तिने हॉस्पिटलमध्ये जाऊन संतोष भैयाला सर्वांसमोर मिठी मारली होती. बेड पुरेसा नव्हता आणि आता तिचे उघड्यावर प्रेमसंबंध चालू होते. जाऊन बघावे लागेल. शेवटी मी पण या घराची मोठी सून आहे, मलाही घराच्या मानसन्मानाकडे लक्ष द्यावे लागेल. आणि मग सुनैनाची जेठानी सुनैनाच्या खोलीकडे शांतपणे चालायला लागली आणि सुनैनाच्या खोलीजवळ पोहोचताच तिला दाराच्या मागून जे दिसले ते पाहून तिला धक्काच बसला. पहिल्यांदा तर जेव्हा तिने संजूला घरी पाहिले आणि तेही सुनैनासोबत, तिला पहिला धक्का बसला की तो तिथून सांगून आला की त्याच्या मित्राचा अपघात झाला आहे आणि तो मरणासन्न अवस्थेत आहे आणि तो त्याचा जीव वाचवण्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करून येणार आहे. पण हा कोणत्या प्रकारचा मित्र आहे आणि असा कोणता अपघात झाला आहे जो पाहून मला धक्का बसला आहे? आणि हे कोणते हॉस्पिटल आहे जिथे त्याचा मित्र भरती आहे? दाल में कुछ काला आहे असे नक्की वाटते की संपूर्ण डाळच काळी आहे. त्यानंतर तिने पाहिले की संजू एका हाताने सुनैनाचे अश्रू पुसत आहे आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन तिला पिण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे पाहून सुनैनाच्या जेठानीला धक्काच बसला. जरी संजूला सुनैनाबद्दल भावना होत्या तरीही संजूने कधीही त्याच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. त्याला स्वतःला हे समजू शकले नाही की त्याला सुनैनाबद्दल या भावना का आहेत, परंतु तरीही त्याने सुनैनाशी असे काहीही केले नाही ज्यामुळे कोणीही तिच्या व्यक्तिरेखेकडे बोट दाखवेल. पण असं म्हणतात ना की काही लोक काहीतरी वेगळं पाहतात, पण म्हणतात वेगळंच, कारण त्यांना त्यातच मजा येते. ज्यांच्यासाठी आपल्या कर्तृत्वाने सर्वांच्या नजरेत स्वतःला उंचावर उभं करणं खूप अवघड असतं, ते इतरांना खाली आणूनच स्वतःला उंचावतात. आणि हीच अवस्था होती सुनैनाच्या जेठानी राणीची. जेव्हापासून सुनैना सून म्हणून घरात आली तेव्हापासून तिला सुनैनाचा खूप हेवा वाटत होता. तिने संतोषला सुनैनाशी लग्न करण्यापासून रोखण्याचा खूप प्रयत्न केला होता. यामागचे कारण तिच्या जेठानीला सुनैनावरचे प्रेम किंवा सहानुभूती नव्हती, तर त्यामागचे कारण म्हणजे एकतर सुनैना खूप शिकलेली होती, वर ती मॅनेजर म्हणून काम करत होती. वरती म्हणजे जणू काही देवाने तिच्यात सारे सौंदर्य भरून ठेवले होते. आणि सुनैना घरच्या कामातही नंबर वन होती, किंवा सुनैनाच्या आठ गाठी सारख्या होत्या असं म्हणता येईल. त्यामुळे सुनैना सून म्हणून येण्याआधीच घरभर सुनैनाचे गुणगान गायले जात होते. आणि जेव्हा सुनैनाचा चेहरा दाखवण्याचा सोहळा पार पडला तेव्हा सर्वांनीच सुनैनाच्या सौंदर्याचे मनापासून कौतुक केले, जे ऐकून सुनैनाच्या जेठानीच्या मनात मत्सर निर्माण झाला होता.
पण लग्नानंतर सुनैना आणि संतोषचे नाते चांगले चालत नसल्याचे तिने पाहिले. मग तिच्या मनाला थोडा आराम वाटला आणि तिच्या मनातील जळजळीत भावना थोडी शांत झाली. आणि मग जेव्हा सुनैनाला मुलगी झाली आणि मग हळूहळू सगळ्यांनी सुनैनाकडे पाठ फिरवायला सुरुवात केली तेव्हा असं वाटू लागलं की सुनैनाच्या जेठानीला सगळं मिळालंय. पण सुनैनाच्या चुकीचा फायदा घेत आज सुनैनाच्या जेठानीला तिला एक निर्लज्ज सून आणि सुसंस्कृत सून म्हणून स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळाली आणि या संधीचा ती पुरेपूर फायदा घेणार होती. यासोबतच सुनैनाच्या जेठानीचेही रितूशी मतभेद झाले होते, कारण रितूचा गैरसमज झाला होता की संजू त्याच्या कुटुंबापेक्षा तिचा जास्त आदर करतो. म्हणूनच ती नेहमी सुनैनाच्या जेठानीला सांगायची की ती तिच्या भावी नवऱ्याला लग्नाआधीच तिच्या तालावर नाचवायला कशी नाचवते. आणि रितू ही सुनैनाच्या जेठानीला बोलायची की तिच्याकडून शिकावं की कसे आपल्या नवऱ्यावर नियंत्रण ठेवावे. आणि हे सर्व पाहून सुनैनाच्या जेठानीला रितूचा खूप राग आला, पण ती काहीच करू शकली नाही, कारण रितूचा भावी नवरा संजू नेहमीच तिच्या बाजूने उभा असायचा आणि सुनैनाच्या जेठानीचा नवरा कौटुंबिक वादांपासून दूर राहिला. पण आज सुनैनाच्या जेठानीला एका दगडात दोन पक्षी मारण्याची संधी मिळाली. पहिले सुनैनाच्या पात्राकडे बोट दाखवत स्वतःला उत्तम आणि चारित्र्यवान असल्याचे सिद्ध करणे आणि दुसरे म्हणजे रितूला तिच्या नियंत्रणात ठेवणे आणि संजूच्या खोट्या गोष्टी सांगून तिचा अभिमान तोडणे. त्यामुळे सुनैनाच्या जेठानीने लगेचच तिच्या फोनवरून सुनैना आणि संजूचा फोटो काढला आणि शांतपणे हॉलमध्ये येऊन बसली आणि तिने लगेच रितूला फोन केला आणि विचारले, संजू आला आहे का? आता रितूला काही कळत नव्हते म्हणून तिने फुशारकी मारली आणि म्हणाली की अरे त्याने मला यायला विचारले होते, पण मीच त्याला त्याच्या मित्राकडे राहा म्हणून सांगितले. तेव्हा सुनैनाची जेठानी हसून म्हणाली की भावी जाऊबाई, तुमच्या नवऱ्याला त्याच्या जखमी मित्राच्या इतक्या जवळ राहू देऊ नका की त्यामुळे तुम्हालाच त्रास होईल. सुनैनाच्या जेठानीचे बोलणे ऐकून रितूला खूप राग आला आणि म्हणाली, काय बकवास बोलतेस? तेव्हा सुनैनाची जेठानी म्हणाली की मी बकवास बोलत नाही आहे, तर मी तुला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहे, जे तुझ्या नियंत्रणात असलेल्या संजूने तुझ्या नजरेस स्थिरावले आहे. मी नुकताच तुझ्या संजूचा त्या मित्राचा हात धरताना पाहिला आहे, ज्यासाठी तो तुला सोडून गेला होता आणि तिच्याकडे जाण्यासाठी तो आला होता. रितू म्हणाली, मी तुझ्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवू? तेव्हा सुनैनाची जेठानी म्हणाली की तुला तुझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवावा लागेल, माझ्या नाही. आणि मग ती म्हणाली की तुला फोटो पाठवला आहे, जाऊन तुझा व्हॉट्सअप चेक कर. आणि मग रितूने लगेच व्हॉट्सअप चेक केले. संजू आणि सुनैनाचा फोटो पाहिला, ज्यामध्ये संजू सुनैनाला आपल्या हाताने पाणी प्यायला देत होता. सोबतच सुनैनाच्या जेठानीने फोटो अशा अँगलमधून काढला होता की संजू आणि सुनैना एकमेकांपासून काही अंतरावर बसले होते, पण फोटोमध्ये दोघे एकमेकांच्या अगदी जवळ असल्यासारखं वाटत होते. आणि हे पाहून रितूला खूप राग आला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आणि मग सुनैनाच्या जेठानीचा आवाज रितूच्या कानावर घुमला, जे सुनैनाच्या जेठानीने रितूला टोमणे मारले आणि म्हणाले, जाऊबाई, डोळ्यांना जे दिसते ते खरे असावे असे काही आवश्यक नाही, कारण तुझा भावी नवरा तुझ्यासमोर तुझ्या कठपुतलीसारखा जगतो, म्हणून तुला असे वाटते की तू त्याला नियंत्रणात ठेवलेस, पण प्रत्यक्षात सत्य हे आहे की तू त्याच्यावर नियंत्रण ठेवत नाहीस, उलट तो तुझ्यावर नियंत्रण ठेवत आहे. आणि ती जोरात हसायला लागली. आणि हे ऐकून रितूला खूप राग आला आणि तिने कॉल डिस्कनेक्ट केला. पण आता ती तिथेच बसून रडू लागली. संजू आणि सुनैनाला एकत्र बघून रितूला जास्त वाईट वाटलं नाही, तेवढे सुनैनाच्या जेठानीसमोर रितूचा अपमान झाला.
जो आता रितूला सहन होत नव्हता. आणि त्याचं कारण म्हणजे रितू आता सुनैनावर जळत होती. सगळ्यात आधी संजूला सुनैनाची खूप काळजी वाटायची, जे पाहून रितूला सुनैनाचा खूप हेवा वाटायचा. आता वरती सुनैनाच्या जेठानीनेही जे काही सांगितलं आणि रितूला दाखवलं ते अपूर्णच होतं. पण परिस्थितीनुसार रितूने सुनैनाच्या जेठानीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता. आता रितूला ना शॉपिंग बघता येत होती ना तिचं लग्न. आता तिला सुनैनाचा खूप राग आला होता आणि मध्ये शॉपिंग सोडून ती घरी जाऊ लागली. हे बघून संजूच्या आई आणि बहिणीला खूप काळजी वाटू लागली की आतापर्यंत ती खूप खुश होती, मग तिला अचानक काय झालं? अचानक शॉपिंग सोडून ती कुठे गेली? शिवानी म्हणाली, आई, हे संजूने कोणाला आपल्या घरची सून केली आहे? मला हिचं काही समजत नाही. एक सुनैना वहिनी आहे जी आपल्या सुरांवर नाचत राहते आणि एक ही आहे जी आपल्याला तिच्या सुरांवर नाचायला लावते. सुनैना वहिनीप्रमाणे तुला संजूसाठी चांगली बायको आणि आपल्या घरासाठी एक चांगली सून मिळाली असती तर बरं झालं असतं. सुनैनाच्या स्तुतीने संजूच्या आईला फारसा फरक पडला नाही, पण रितूचे वाईट शब्द ऐकून तिला खूप आनंद झाला. मग संजूची आई आणि शिवानीही काही खरेदी करून घराकडे निघाले. इकडे रितूने सुनैनाला जे काही गुपचूप सांगितले होते ते सुनैनाने संजूला सांगितले आणि त्यामुळे सुनैनाने संजूशी बोलणे बंद केले होते. तेव्हा आता संजू रितूवर नाराज झाला होता आणि तो रितूवर रागाने वेडा झाला होता. आता तो रितूला भेटायला मॉलकडे जाऊ लागला. आपल्या नकळत एक मोठी चूक झाल्याचे सुनैनाला समजले. तेव्हा संजूला पाहून ती अचानक भावूक झाली आणि त्याला रितूबद्दल सांगितले, जे ऐकून संजूलाच माहीत नाही की तो रितूसोबत आता काय करेल. ह्या विचाराने सुनैना खूप घाबरली. तिने संजूला थांबवून समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण संजूने सुनैनाचे एकही ऐकले नाही आणि तो रागाने रितूला भेटायला मॉलच्या दिशेने निघाला. सुनैनाला समजत नव्हते काय करावे आणि संजूला कसे थांबवायचे किंवा रितू आणि संजूमधील भांडण ती कसे थांबवणार. म्हणून ती धावत तिच्या आजीकडे गेली आणि तिला सर्व काही सांगितले. तेव्हा तिची आजी अगदी शांतपणे म्हणाली, माझ्या मुली, तू एवढी काळजी का करतेस? हे रितूचे सत्य आहे जे एक ना एक दिवस संजूसमोर यायचे होते. आणि असो, देव जे काही करतो ते आपल्या भल्यासाठीच करतो, म्हणून काळजी करणे थांबव आणि जे काही घडत आहे ते शांतपणे होऊ दे. सुनैना चिडली आणि म्हणाली, आजी, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण माझ्यामुळे रितू आणि संजूमध्ये भांडण होईल आणि रितू पुन्हा माझा गैरसमज करेल आणि तिच्या आणि संजूच्या भांडण्यासाठी मला दोष देईल. आजी म्हणाली, हा तिचा गैरसमज आहे ना सुनैना, तुझा थोडी ना. आणि मग तू जे काही बोललीस ते बरोबर आहे, मग ही पण रितूचीच चूक आहे ना. आणि मग बरं झालं माझ्या लेकी, रितूचं सत्यही लवकरात लवकर सगळ्यांसमोर येईल, जेणेकरून तुला वेदना आणि त्रास देणाऱ्यांच्या यादीत एक नाव कमी होईल. हे ऐकून सुनैनाचे डोळे भरून आले आणि तिने आजीला मिठी मारली आणि रडू लागली. त्यामुळे आता परिस्थिती अशी झाली होती की रितू चेहऱ्यावर राग घेऊन संजूला भेटायला मॉलमधून घराकडे येत होती आणि इकडून संजू राग डोक्यावर घेऊन रितूला भेटण्यासाठी घरातून मॉलच्या दिशेने निघाला होता. आणि या प्रवासात ना रितू संजूला भेटू शकली ना संजूला रितूला भेटता आले. संजू मॉलमध्ये पोचला आणि रितूला शोधू लागला आणि तिला फोन करू लागला, पण सुनैनाच्या जेठानीशी बोलल्यावर रितूने रागाने फोन कट केला आणि स्विच ऑफ केला. त्यामुळे संजूने फोन केला तेव्हा रितूचा फोन बंद येत होता. पण इकडे रितू घरी पोचली होती आणि सुनैनाची जेठानी तिची वाट पाहत होती, जी आगेत तूप नाही तर पेट्रोल टाकण्याचे काम करत होती.
रितूला पाहून तिने रितूचे कान पूर्वीपेक्षाही जास्त भरले. म्हणाली, माझ्या येण्याची बातमी संजू आणि सुनैनाला मिळताच सुनैनाने संजूला घराबाहेर पाठवले आणि स्वतः जाऊन तिच्या आजीजवळ बसली, जेणेकरून मला त्यांच्याबद्दल काही शंका येऊ नये. आणि ते दोघे किती वेळ खोलीत होते हे मला माहीत नाही आणि मला माहीत नाही की त्या दोघांनी त्या लहान मुलीसमोर काय काय केले असेल. सुनैनाचा नवरा तिच्याकडे लक्ष देत नाही तर सुनैना तिच्या नवऱ्याची कमी तुझ्या भावी पतीकडून भरून काढते. सुनैनाच्या जेठानीचे हे बोलणे ऐकून रितूला खूप राग आला. म्हणून तिने सुनैनाच्या जेठानीवर राग काढू लागली की माझा संजू असा नाहीये आणि मी माझ्या संजूविरुद्ध एक शब्दही ऐकणार नाही. सुनैनाच्या जेठानीलाही वाटले की कदाचित आग खूप भडकली आहे आणि आता ती स्वतः या आगीत होरपळून जाऊ शकते, म्हणून तिने प्रकरण आटोक्यात आणले आणि म्हणाली, अरे नाही नाही रितू, मी कधी म्हणाले की माझा लाडका दीर संजू असा आहे? अरे सगळ्यात आधी मी या घरात सून म्हणून आले. संजूला मी लहानपणापासून पाहिलंय. तो त्याच्या मोठ्यांचा खूप आदर करतो आणि तो मला त्याच्या आईपेक्षा कमी समजत नाही. पण जेव्हा समोरच्याचा हेतू सदोष असतो तेव्हा कोणी किती वेळ वाचेल? आता आमच्या घरी एक निर्लज्ज सून आलीच आहे, तर तरुण मुलाला किती दिवस लाज वाटणार? यानंतर पुढे काय झाले पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.